स्थानीय नवीन कामठी पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या नागपूर जबलपूर मार्गावर अवैधरित्या गोवंश तस्करी करणाऱ्या चार आरोपीला पोलिसांनी अटक केली. नवीन कामठी पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की नागपूर जबलपूर मार्गावर नागपूरच्या दिशेने एका दहा चाकी आयसर गाडीमध्ये अवैधरित्या जनावरांची तस्करी करण्यात येत आहे. पोलिसांनी सापळा रचून सदर ट्रकला थांबवले असता ट्रकमध्ये गौवंश प्रजातीचे वीस जनावरे आढळून आली. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून ताब्यात घेण्यात आले. जनावराला भंडारा येथे गोरक्षण शाळेमध्ये पाठविण्यात आले आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी एकूण वीस लक्ष रुपयाचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपी विरोधात कायदेशीर गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास नवीन कामठी पोलीस करत आहे. तर या घटनेची अधिक माहिती पोलीस उपनिरीक्षक सुरेश पठारे यांनी दिली.
आम्ही रात्रपाळी अधिकारी असताना रात्रपाळी गस्तीसाठी अ, लेह गेलो होतो. तिथे आमचे बीट मार्शल अनुप आढाऊ, त्याच्यानंतर पवन शिरसाट, अ, अम- डाखोरे, रोशन डाखोरे आणि अ, असे इथले इथे इतर स्टाफ होता. तर आम्हाला गुप्त माहितीद्वारे माहिती मिळाली की आयशरमध्ये पूर्णपणे जनावरे डांबून चालले होते, घेऊन जाणार होते. तर आम्ही त्यांचा पाठलाग केला असता पकडले. त्यामध्ये वीस जनावरे आणि एकूण पाच लाखाचे जनावरे, पंधरा लाखाचा आयशर, असे एकूण वीस लाखाचा मुद्देमाल आणि चार आरोपी हे डिटेन करण्यात आले आहेत आणि जनावरे यांना गोशाळा येथे पाठवण्यात आले.